जमीन जुमला, बागायत, घरदार हे सगळं सगळेच लोक घेत असतात आणि हे घेतल्यानंतर कुणाच्या नावावर करतात तर स्वतःच्या. राजकारणाच्या बाबतीमध्ये बोलत नाहीये, परंतु हे आपण सगळेजण जे सर्वसामान्य लोक असतो, आपल्याला काही ना काहीतरी घ्यायचं असतं, आपल्या संपत्तीमध्ये भर करायची असते आणि त्या त्या वेळेला ज्या वेळेला आपण या गोष्टी घेत असतो, ज्याच्यामध्ये आयुष्यभराची पुंजी आपण लावत असतो, त्यावेळेला ती गोष्ट आपण स्वतःच्या नावे करत असतो, दुसऱ्याच्या नावे आपण या गोष्टी करत नाही. जर का स्वतःच्या नावे समजा एखाद्या बाग बागायत आहे किंवा घरदार आणि अशा प्रकारची मोठी एखादी वस्तू ज्यावेळेला आपण स्वतःच्या नावे न करता आपल्या जीवसच्या आणि कंठस्थ मित्राच्या नावे केली तर किती भयानक परिणाम होऊ शकतो हे आपण या सत्य घटनेमधून बघणार आहोत. नमस्कार, Karnama Marathi crime story आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. आता ही संपूर्ण घटना आहे पुण्यामध्ये. पुण्यामध्ये महम्मदवाडी या ठिकाणी दोन मित्र कामाला लागलेले आहेत आणि या दोघांचं काम आहे सप्लाय करण्याचं, मॅनपॉवर सप्लाय करण्याचं. आजकाल बऱ्याच इंडस्ट्रीजना वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी मॅनपॉवर लागत असते आणि याचे ठेकेदार देखील लागत असतात. आणि हे ठेकेदार काय करतात की आजूबाजूची काही मुलं उचलायची, त्या ठिकाणी सप्लाय करायची आणि त्याच्यातून त्यांचे बक्कळ पैसा कमवत असतात. असेच हे दोन मित्र आहेत. एक नाव एकाचं नाव आहे सुरेश आणि दुसऱ्याचं नाव आहे पंकज कुमार. आणि हे दोघेही मित्र उत्तर प्रदेशचे आहेत. या ठिकाणी पुण्यासारख्या एका शहरामध्ये ते येऊन स्थायिक झालेत आणि या सुरेशने त्याचा व्यवसाय सुरू केला आहे. त्याचा व्यवसाय आहे मॅनपॉवर पुरवण्याचा, म्हणजे ह्या कंपन्यांना जी मनुष्यबळ लागतं, हे मनुष्यबळ हा पुरवण्याचं याचं काम आहे आणि याच्यातून हा चांगला पैसा कमवतोय. आता इतर लोकांप्रमाणे याच्याही मनामध्ये भावना तयार झाली की आपण आपल्या गावामध्ये जाऊन काहीतरी जमीन घ्यावी. आपण आता पुण्यासारख्या ठिकाणी येऊन चांगले पैसे कमवतोय तर गावीसुद्धा आपली काहीतरी जमीन असावी असं प्रत्येकाला वाटतं, तुमच्या आमच्यापैकी प्रत्येकाला वाटतं. तर याने देखील जमीन घेतली, त्याच्या गावी जमीन घेतलेली आहे, परंतु ही जमीन त्यांनी स्वतःच्या नावे करायला पाहिजे होती, पण तसं त्यांनी केलेलं नाहीये. त्याचा चांगला मित्र पंकज कुमार याच्या नावे त्यांनी ही जमीन केली. पुढे काही काळ लोटलाय, सुरेशच्या घरच्यांना देखील याची माहिती मिळाली की आता आपल्या या पोराने एक चांगली जमीन घेतली गावी आणि ही जमीन त्याची त्यांनी त्याच्या मित्राच्या नावे केले. आता खरं तर याला याची बायको होती, याला याचं घरदार होतं, त्याने ही सगळी जमीन जुमला स्वतःच्या नावे करायला हवा होता किंवा नात्यातल्या करायच्या नात्यातल्या कोणाच्या तरी नावे हा जमीन जुमला करण्याची गरज होती. परंतु आता ही ही गोष्ट त्याच्या घरच्यांना देखील खटकायला लागलेली आहे आणि त्याच्या घरचे म्हणजे सुरेशच्या घरचे लोक त्याच्या मागे लागलेत की आता ही जमीन आपल्याकडे परत घे. तर आता ही गोष्ट ह्याला पटली आणि त्याच्यामुळे हा पंकज कुमारच्या मागे लागलाय की आता तू ही जी जमीन आहे ती माझ्या नावे कर, आता पुन्हा एकदा माझ्या नावे कर, जेणेकरून मग याला त्याच्या त्या जमिनीवर पुढे काही काम असणार आहे. तर सुरुवातीला हा जो पंकज आहे याने टाळाटाळ करत पुढे दिवस घेऊन गेला. काही दिवस म्हणजे आता दिवस मारून नेण्याचा जो आपल्याकडे प्रकार असतो, समोरच्याने आपल्याला काही सांगितलं की आपण त्याला थातूर मातूर काहीतरी कारण सांगतो आणि मग त्याला म्हणतो की आपण पुढच्या वेळेला बघूया, असा हा करत होता. आता ही गोष्ट या सुरेशच्या लक्षात यायला लागले की हा आपल्याला फसवतोय आणि आपण आता या ठिकाणी आपण फसणार आहोत, जर का याने जमीन आपल्या नावे केली नाही तर आपण फार मोठ्या अडचणीमध्ये येऊ शकतो. आता हा पंकज कुमार आहे. या पंकज कुमारचा दिनक्रम काय होता की हा सकाळी उठायचा, त्याच्या कामावर जायचा, मॅनपॉवर सप्लाय करायचा, परत घरी यायचा आणि दारू देखील प्यायचा. त्याला बिअरचं व्यसन होतं आणि हा याचा रोजचा कार्यक्रम होता. त्याच्यामुळे या पंकजची जी बायको आहे ती त्याच्यावर लक्ष ठेवून होती की हा कुठे जातो, काय करतो, त्याला व्हिडिओ कॉल करायची. आणि आता सगळ्या बायकांचं हे असंच असतं, म्हणजे आपला नवरा कुठे गेला, काय गेला, घराच्या बाहेर प्रत्येक बायकोला त्याची काळजी असते, कारण त्या नवऱ्याने सुखरूप त्या परत आपल्या घरी यावं. आणि वाटेमध्ये आता पूर्वीच्या काळी अशा गोष्टी नव्हत्या, म्हणजे फक्त टेलिफोन होते, लँडलाईन फोन होते. त्यावेळेला मग एकदा घरातून माणूस बाहेर पडला की तो कुठे गेला, कसा गेला याचा काही तपास लागत नसायचा. पण आता तसं नाही आहे, आता प्रत्येकाकडे मोबाईल आहे, स्मार्टफोन आहे, त्याच्यामुळे तो जागोजागी आपण या गोष्टींचे अपडेट वेळच्या वेळी आपल्या घरच्यांना देऊ शकतो. आता यावेळेला ही त्याची बायको, तिचं नाव आहे मीना कुमारी कुमारी. आता ही मीना कुमारी त्याचा सतत फॉलोअप घेत असायची की हा जेवला की नाही, खाल्ला की नाही, हा कुठे गेला, आणि तिला जे काही माहिती हवी असायची ती घेत असायची, कारण तिचं तिच्या नवऱ्यावर व्यवस्थित लक्ष होतं. आता हा जो पंकज आहे आणि सुरेश यांचं सवयी सारख्या होत्या, यांना व्यसन सारखी होती, त्याच्यामुळे एकमेकांचे चांगले मित्र होते आणि या मैत्रीच्या नात्यातूनच मग सुरेशने पंकजच्या नावावर जमीन केलेली होती. आता आपण इथपर्यंत बघितलं की हा जमीन पुन्हा नावावर करून देत नाही नव्हता. तारीख आहे सोळा एप्रिल दोन हजार चोवीस. या दिवशी नेहमीप्रमाणेच हा जो पंकज आहे हा त्याच्या घरातून बाहेर पडलाय आणि त्याच्या नेहमीची त्यांनी कामं आटपलेली आहेत. दुपारी त्याच्या बायकोचा एक त्याला फोन देखील झाला की तुम्ही जेवलात का, खाल्लात का, प्यायलात का, what ever जे काय असेल ना ती त्याला विचारून तिने घेतलेलं आहे. आता संध्याकाळी सहाच्या वेळेला, कारण काय आहे, कामावरून सुटल्यानंतर ह्याचा रोज हा दारू पिणे, बियर पिणे, कुठेतरी थोडंफार टाइमपास करणे आणि मग घरी येणे असं याचं काम चालू असायचं. त्याच्यामुळे बायको त्याला रोज संध्याकाळी फोन करून हा बाबा कुठे गेलाय, काय करतोय याचं त्याला विचारणं कायमस्वरूपी असायचीच असायची. तर त्या दिवशी सुद्धा त्यांनी फोन केला आणि त्यावेळेला तो पंकज तिला म्हणतोय की आता मी मार्केटमध्ये आहे, मार्केटमध्ये काहीतरी खरेदी करतोय आणि हे सगळं झालं की मी घरी येतो. तेवढ्यात मग त्या बाकीची पण त्या काही पार्टीच्या गोष्टी त्यांनी त्या बायकोने ऐकल्या, त्यांनी त्यांना सांगितलं की बाबा लवकर घरी ये आणि तुझी आम्ही आता वाट बघतोय घरी, जेवायचं वगैरे जे काय असेल बायकांचं ते. आता हे सगळं झाल्यानंतर याची जी बायको आहे ही त्याच्या त्याच्यासाठी जेवणाचं थांबलेली आहे आणि आठ वाजलेले आहेत. आता आठ वाजता तरी हा घरी येईल म्हणून ही त्याची वाट बघते, तरी हा देखील घरी आलेला नाही आहे. त्यामुळे त्यांनी त्याच्या भावाला फोन केला आहे आणि त्याला सांगितलं की हा येत नाही आहे आणि फोन पण उचलत नाही आहे. आणि त्याच्या भावाने पण मग त्याला फोन केला आहे, दोघेही, ही बायको फोन करते, तो त्या भाऊ फोन करतोय आणि हा सततचा त्यांचा संपर्क चालू आहे, पण हा फोन उचलत नव्हता आणि याचा संपर्क होत नव्हता. त्याच्यामुळे शेवटी मग हे police station मध्ये गेलेले आहेत आणि पोलिसांना यांनी सांगितलं की अशा प्रकारे एक घटना घडलेली आहे, आमचा माणूस या ठिकाणी आलेला नाही आहे.
आता सोळा एप्रिल दोन हजार चोवीस संध्याकाळी नऊ दहाच्या वेळेला यांची पार्टी चालू होती. आता हा पंकज आणि सुरेश या एका कन्स्ट्रक्शन साईटवरती या ठिकाणी गेलेले आहेत. तिसऱ्या चौथ्या मजल्यावरती यांची पार्टी चालू आहे आणि यांचा एकदा पुन्हा एकदा विषय आलेला आहे की ही जमीन तू बाबा माझ्या नावावर कधी करून देतो, इतके दिवस झाले मी तुझ्या मागे लागलोय, जमीन अजूनही तुझ्याच नावे आहे, मला तिथे काय जे काय करायचंय, अमुक करायचंय, घर बांधायचंय, हे सगळे त्यांचे तिथे विषय झाले. पार्टी जर चालू असेल तर या पार्टीमध्ये विषयाला विषय वाढत जातो आणि त्याच्यासोबत इतरही त्यांचे मित्र होते. आता हा मित्र आपला मित्र आहे एवढ्या विश्वासाने मी त्याच्या नावे जागा करून दिले आणि तरी पण हा मला ही जागा आता परत देत नाही, आता एवढा खर्च होऊन गेलाय आणि या सगळ्या गोष्टींची अडचण आता तयार झालेली आहे. आणि मग हा त्या ठिकाणी एक राग उत्पन्न झालेला आहे, कारण ऑलरेडी यांच्या डोक्यामध्ये दारू चढलेली होती आणि हे पा पाचव्या मजल्यावरती या ठिकाणी यांची पार्टी चालू आहे आणि हे या ठिकाणी पार्टी रंगात आलेली असतानाच हा विरोध करतोय. पंकज कुमार म्हणतोय की मी जागा तुझ्या नावे करून देणार नाहीये. आता दारूच्या आहारी गेल्यानंतर माणूस जे बोलतो त्या ठिकाणी वेगळे वेगळे त्याला ते काही खरं नसतं त्या ठिकाणी, आणि त्यांना समजवायला देखील कोणी नव्हतं, सगळेच पेताड झालेले होते, त्यांचा दारू त्यांच्या डोक्यामध्ये पूर्ण भिनलेली होती. त्यावेळेला सुरेशने त्याच्याकडचा चाकू काढलाय आणि या पंकज कुमारच्या वरती याच्या पोटावरती सपासप वार केलेत आणि या ठिकाणी पंकज कुमारचं पोट फाटून त्याची आतडी बाहेर आली आणि त्या ठिकाणी पंकज कुमार पडलेला आहे. आता हे यांच्या गोष्ट लक्षात आली की आपल्या हातून एक खून झाला आणि आता आपण काहीतरी केलं पाहिजे. त्याच्यामुळे पाचव्या मजल्यावरून याला तिसऱ्या मजल्यापर्यंत ज्या ठिकाणी कन्स्ट्रक्शन साईट काम चालू होतं त्या ठिकाणी आणलेलं आहे, या ठिकाणी त्याला ठेवलंय. ज्या ठिकाणी त्यांनी याचा खून केलाय त्या ठिकाणी जे रक्त सांडलं होतं त्याच्यावर यांनी माती टाकले आणि हे सगळं संपवून हे सगळं साफ करण्याचा प्रयत्न केला आणि त्या ठिकाणी यांनी पोबारा केलेला आहे. आता दुसऱ्या दिवशी या कन्स्ट्रक्शन साईटवरती कामगार आलेले आहेत आणि या ठिकाणी यांनी बघितलंय की असा असा मृतदेह एक पडलेला आहे. ताबडतोब पोलिसांना बोलवलेले गेले आणि पोलिसांना बोलवून रितसर कंप्लेंट नोंदवून घेतली आणि तपास सुरू केला आहे. या ठिकाणी कोणी मिसिंग आहे का या भागामध्ये याची चौकशी सुरू केली. त्यावेळेला पंकज कुमार हा मिसिंग झालेला आहे असं या पोलिसांच्या लक्षात आलंय. त्यावेळेला मग त्याच्या घरच्यांना बोलवून मग याची ओळख पटलेली आहे. त्यानंतर मग पोस्टमॉर्टम आणि पुढील कारवाई देखील पोलीस करत आहेत, याच्याविषयी अधिक तपास चालू आहे. आता या संपूर्ण घटनेमधून आपल्याला शिकायचंय काय, तर व्यवहार व्यवहार हा एवढा पारदर्शक असायला पाहिजे, एवढा व्यवस्थित असायला पाहिजे की ज्या वेळेला तुमच्या खिशातून एका एका खिशातून दुसऱ्या खिशामध्ये ज्या वेळेला पैसा जातो त्यावेळेला ह्या पैशाचा जो रूट आहे हा क्लिअर पाहिजे. जर का हा पैशाचा रूट क्लिअर नसेल याचा अर्थ ज्या जो व्यवहार झालाय, जो जागा जमिनीचा व्यवहार झालाय, जो घराचा व्यवहार झालाय, जो गाडीचा व्यवहार झालाय, जो सेकंड हँड गाडीचा व्यवहार झालाय, हा कुठलाही जर व्यवहार असेल तर हा व्यवहार ट्रान्सपरंट झालेला असेल, कागदोपत्री झालेला असेल तर पुढे जाऊन सगळ्या त्रासातून हा माणूस वाचत असतो. अशा प्रकारे घटना घडत नाहीत. जर का आपण एखाद्या व्यक्तीची मालमत्ता किंवा त्याच्या कष्टाचं आपण जर काही घेत असू तर आपण त्याला वेळीच परत केलं पाहिजे, नाहीतर अशी नामुष्कीची वेळ जीव जाण्यापर्यंत वेळ प्रत्येकावर येऊ शकते आणि हा सावधतेचा इशारा आपण सगळ्यांनी घेतला पाहिजे. आता या संपूर्ण घटनेबद्दल आपल्याला व्यक्त व्हायचं असेल, जागा जमीन, बंगला गाडी आणि ह्या सगळ्या व्यवहारांबद्दल आपल्याला व्यक्त व्हायचं असेल तर कमेंट बॉक्स आपल्यासाठी मोकळा आहे. भेटूया पुन्हा एकदा नऊ वाजता crime स्टोरीमध्ये. तोपर्यंत आपापली काळजी घ्या. धन्यवाद.